नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे थंडी विशेष मेथीचे थेपले. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मेथीचे थेपले बनवण्यासाठी इथे मी घेतली आहे दोन वाट्या मेथी निवडून. मेथी निवडून घेतल्यानंतर ही मेथी मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ अशी धुवून निथळून घेतली आहे. इथे दाखवल्याप्रमाणे मेथीचे थेपले बनवण्यासाठी मेथीच्या फक्त पानांचाच भाग घ्यायचा आहे. मेथीचे देठ इथे आपल्याला घ्यायचे नाहीत. देठामुळे मेथीचा थेपला जो आहे तो व्यवस्थित असा लाटता येत नाही. आता ही सर्व पाने इथे मी बारीक अशी चिरून घेत आहे. जितके शक्य होईल तितके ही मेथी इथे आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची आहे. यामुळे थेपले लाटताना व्यवस्थित असे लाटता येतात. तर इथे पाहू शकता सर्व मेथी जी आहे ती मी अशा प्रकारे बारीक चिरून घेतली आहे. आता थेपल्यांसाठी लागणारा मसाला तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत दहा ते बारा लसूण पाकळ्या, तसेच चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, तसेच अर्धा इंच आल्याचे तुकडे. या सर्व साहित्यांमध्ये पाणी ॲड करून मिक्सरमध्ये अशा प्रकारे थेपल्यांसाठी लागणारा मसाला तयार करून घेतला आहे. थेपल्यांचा मसाला इथे तयार आहे. आता आपण थेपल्यांची कणिक मळून घेऊयात. त्यासाठी एका परातीमध्ये ॲड करत आहे दोन वाटी गव्हाचे पीठ. चपातीसाठी आपण जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतले आहे. सर्व पीठ चाळून घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर चारशे ग्रॅम इतके आहे. या गव्हाच्या पिठामध्ये ॲड करत आहे चार चमचे बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ. दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी इथे फक्त चार चमचेच बेसन पीठ आपल्याला वापरायचे आहे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे मसाले. सर्वात प्रथम दोन छोटे चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, तसेच अर्धा चमचा हळद ॲड केली आहे. यानंतर यामध्ये ॲड करत आहे एक चमचा सफेद तीळ, पाव चमचा हिंग, एक चमचा क्रश केलेली कसुरी मेथी ॲड केली आहे. कसुरी मेथी ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे आपण जो थेपल्यांसाठी मसाला तयार करून घेतला आहे तो सर्व मसाला. मसाला ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे चवीनुसार मीठ, तसेच बारीक चिरून घेतलेली सर्व मेथी. मेथी ॲड केल्यानंतर यामध्ये ॲड करत आहे पाव वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर. थेपल्यांमध्ये कोथिंबीर वापरल्यामुळे थेपल्यांना मस्त अशी एक चव येते. आता हे सर्व साहित्य या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत थंडी विशेष मऊसूत नरम आठ दिवस टिकणारे मेथीचे थेपले. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सर्व साहित्य व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे दोन मोठे चमचे तेल. तेल इथे मी थंड ॲड केले आहे, गरम तेल ॲड केलेले नाही आहे. सर्व तेल या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. तेल व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये ॲड केले आहे दोन चमचे दही. दही तेलाप्रमाणे या पिठामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घेत आहे. दही व तेलामुळे हे थेपले जे आहेत ते मस्त असे नरम, सॉफ्ट, मुलायम होतात. तसेच ते आठ दिवस जरी ठेवले तरी तसेच व्यवस्थित असे सॉफ्ट राहतात, म्हणजेच नरम राहतात. दही व्यवस्थित असे मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण कणिक मळूयात.
तर इथे मी थोडेसे पाणी ॲड करून थेपल्यांसाठी लागणारी जी कणिक आहे ती मळून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी मी अर्धा कप पाणी वापरून अशा प्रकारे थेपल्यांसाठी लागणारी जी कणिक आहे ती मळून घेतली आहे. तर ही थेपल्यांची कणिक आहे ती एकदम पातळ आपल्याला अशी मळायची नाही, घट्ट अशी मळायची, जेणेकरून थेपले लाटताना व्यवस्थित असे लाटता येतात. आता ही कणिक मी दहा मिनिटे भिजत ठेवणार आहे. त्यासाठी एक त्याच्यावरती झाकण ठेवून दिले आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता थेपल्यांची कणिक जी आहे ती छान अशी भिजली गेली आहे. याला थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा ही कणिक एक ते दोन मिनिट इथे मळून घेत आहे. तर इथे आपली मस्त अशी थेपल्यांची कणिक थेपले बनवण्यासाठी पूर्णपणे तयार आहे. आता याचे मी छोटे छोटे गोळे बनवून घेत आहे. एकसारखे गोळे बनवून घेतल्यामुळे थेपले जे आहेत ते सर्व आकाराने एकसारखे तयार होतात. तर इथे पाहू शकता सर्व कणकेपासून मी थेपले बनवण्यासाठी जे गोळे तयार करून घेतले आहेत. आता आपण थेपले बनवून घेऊया. थेपले बनवण्यासाठी तयार केलेल्या कणकेचा एक गोळा कोरड्या गव्हाच्या पिठामध्ये डीप करून घेतला आहे व इथे मी थेपला लाटून घेत आहे पोळपटावरती. थेपला लाटताना जर तुम्हाला असे वाटत आहे की पोळपटाला हा थेपला चिकटत आहे तर तुम्ही मध्ये मध्ये कोरड्या गव्हाच्या पिठाचा उपयोग करून हा थेपला लाटून घेऊ शकता. तर इथे पाहू शकता पूर्णपणे आपला थेपला लाटून तयार आहे. थेपला जितका शक्य होईल तितका पातळ असा लाटून घ्यायचा आहे. आता इथे पूर्णपणे थेपला लाटून तयार आहे. लाटलेला थेपला इथे मी एका प्लेटमध्ये ठेवून दिला आहे. अशाच प्रकारे उरलेले सर्व थेपले जे आहेत ते मी लाटून घेतले आहेत. सर्व थेपले जे आहेत ते आपल्याला एकाच वेळा लाटून घ्यायचे आहेत. थेपले इथे लाटून तयार आहेत. आता हे थेपले आपण भाजून घेऊयात. थेपले भाजण्यासाठी तवा गरम करण्यास ठेवला होता. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे फुल ठेवली आहे. थेपला भाजण्यासाठी तव्यावरती ॲड केला आहे. तव्यावरती ॲड केल्यानंतर लगेचच हा थेपला आपल्याला दुसऱ्या बाजूने भाजण्यासाठी पलटवून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूने थेपला पलटवून घेतला की लगेचच याला आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. हे थेपले भाजण्यासाठी जास्त असा वेळ लागला जात नाही. थेपले भाजताना सतत याला उलटपालट करत पटकन असे हे थेपले मऊसूत असे भाजून घ्यायचे आहेत. जास्त वेळ जर हे थेपले भाजले तर ते कडक होतात, मऊ होत नाहीत. तिथे पाहू शकता दोन्ही बाजूनी याला मी तेल लावून छान असे भाजून घेत आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे फुल ठेवायची. फुल गॅसच्या फ्लेमवरतीच हे थेपले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. ते इथे आपला थेपला जो आहे तो मस्त अशा दोन्ही बाजूने भाजून तयार आहे. पाहू शकता मस्त असा दिसत आहे. भाजलेला थेपला जो आहे तो इथे मी आता बाजूला काढून घेत आहे. व अशाच प्रकारे उरलेले सर्व थेपले जे आहेत ते इथे मी भाजून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त असे नरम मऊ लुसलुशीत आपले मेथीचे थेपले खाण्यासाठी पूर्णपणे इथे तयार झाले आहेत. तर इथे पाहू शकता किती सॉफ्ट असे थेपले आपले तयार झाले आहेत. एकदम मऊ पातळसर असे थेपले लाटून घेतले आहेत मी. तर फ्रेंड्स, दिलेल्या पद्धतीनुसार जर तुम्ही थेपले बनवले तर तुमचेही थेपले अशाच प्रकारे मस्त असे तयार होतील. हे थेपले तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी, तुम्ही जर प्रवासामध्ये खाण्यासाठी नेऊ शकता. मस्त असे आठ दिवस टिकतात.
तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला जरूर कळवा. या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. हे थेपले जे आहेत तुम्ही लोणच्याबरोबर, दह्याबरोबर खाऊ शकता. हे थेपले जर तुम्ही प्रवासामध्ये नेणार असाल तर तुम्ही एक झिप लॉक बॅगमध्ये ठेवून नेऊ शकता. मस्त असे आठ दिवस टिकतात. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.